जगदंबा माता देवी मातेच्या उपासनेचा हा काळ. खऱ्या अर्थानं हा नवरात्र उत्सव म्हणजे स्त्री शक्तीला समजून घेण्याचा उत्सव आहे. नवरात्र उत्सवात पूजा होते देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची. त्यासोबत मान सन्मान आदर करा प्रत्यक्षात असणाऱ्या देवी स्वरूपाची. युद्धामध्ये संहार केला राक्षस असुरांचा देवीने, आजही नष्ट होईल वाईट प्रवृत्ती स्त्री शक्तीच्या यथार्थ रूपाने. देवी उपासना म्हणजे असते आराधना शक्तीची. देवी उपासना म्हणजे असते आराधना शक्तीची, म्हणून स्त्री समर्थ असते जशी संहिता बुद्धिशक्तीची. देवी उपासना म्हणजे असते आराधना शक्तीची, म्हणून स्त्री समर्थ असते जशी संहिता बुद्धियुक्तीची. या उत्सवात अवश्य करा पूजा उपवास दुर्गा मातेचे. या उत्सवात अवश्य करा पूजा उपवास दुर्गा मातेचे. त्यासोबत समजून घ्या जीवनात असणारे महत्त्व स्त्रीचे. अनंत रूपे देवी वास करते या खऱ्याखुऱ्या मानवी जगात. अनंत रूपे देवी वास करते या खऱ्याखुऱ्या मानवी जगात. आई, बहीण, पत्नी, मुलगी म्हणून जीवन जगते या जीवनात. कायम लक्षात ठेवा सर्वांनी, स्त्री प्रतीक आहे मांगल्याचे. कायम लक्षात ठेवा सर्वांनी, स्त्री प्रतीक आहे मांगल्याचे. तिच्यावर कधी अन्याय करू नका, तिच्यामध्ये रूप आहे रणरागिणीचे, तिच्यामध्ये रूप आहे रणरागिणीचे. धन्यवाद.